कारंजा तालुक्यामधील कामरगाव ग्रामपंचायत समोरील मोठ्या प्रमाणात अनेक वर्षापासून अतिक्रमण केले होते. ग्रामपंचायतनी या अतिक्रमणधारकांना याआधी सूचना दिल्या होत्या, परंतु अतिक्रमणधारकांनी याकडे दुर्लक्ष केले असता शेवटी ग्रामपंचायत कामरगाव यांना टोकाची भूमिका घेत गजराज चालवावा लागला आणि ग्रामपंचायतचे सरपंच साहेबराव तुमसरे यांनी ठराव घेऊन आणि तो मंजूर घेतला. तसेच गेल्या अनेक वर्षापासून असलेले अतिक्रमण सरपंच साहेबराव तुमसरे यांनी हटवलेले आहे. त्यामुळे गावातील नागरिकांकडून सरपंचाचे कौतुक होत आहे.
पंचायत कामरगाव, सरपंच साहेबराव गंगाजी तुमसरे. कामरगावचे हे अतिक्रमण बरेच वर्षापासून अतिक्रमण होते. ग्रामपंचायतचा झेंडा हा तिसऱ्या मजल्यावर फडकत होता. ते आजपर्यंत कोणी काढायला तयार नव्हती. हा, आम्ही ते ग्रामपंचायत पुढचं अतिक्रमण काढून आज पूर्ण परिसर मोकळा करून दिला. याचा ठराव घेऊन 12-13 मेंबरनं ठराव घेऊन हा पूर्ण परिसर मोकळा केला. त्याच्यापासून जनतेस त्रास होत होता. हा.
आठवडी बाजारच होते, त्यामुळे त्रास होतो.
आठवडी बाजार असल्यामुळे लोकांना बी त्रास होत होता. गाड्या हे जाण्या येण्याकरता त्याला त्रास होत होता, म्हणून ते अतिक्रमण काढण्यात आले.
आता त्या ठिकाणी काय करताल तुम्ही?
त्या ठिकाणी आम्ही तिसऱ्या मजल्यावरला झेंडा तिथं खाली करणार. बस.
प्रतिनिधी सागर घोडे, कामरगाव.